नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला बघा पटकन होणारी टिफिनसाठी अशी इथं मी श्रावणी घेवड्याची सुकी भाजी दाखवणार आहे. खूप सुंदर लागते, तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आज मी इथं टिफिनसाठीच बनवलेली होती, चला म्हणलं याचीसुद्धा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. चला तर आपण सुरुवात करूया. आता पहिल्यांदा बघा भाजी मी इथे अशी नीट करून घेतलेली आहे अशा पद्धतीनं. आता ही भाजी आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे पहिल्यांदा. आता याच्यानंतर याच्यामध्ये मी अंदाजे पाणी घालणार आहे. आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवर 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता गॅसवर मी शिजायला ठेवलेली आहे. आता फोडणीसाठी आपल्याला इथं भरपूर असा लसूण घ्यायचा आहे, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घालणार आहे मी. लसूण भरपूर घ्यायचा कारण चवीला खूप छान लागतो. हे बघा 10-15 मिनिटांनंतर घेवडा मी शिजला आहे का इथं चेक करते. शिजलेला आहे आपला घेवडा बघा. आता आपण इथं फोडणी घालूया भाजी. आता कढई तापल्यानंतर पहिल्यांदा इथं मी 3 पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर 1 चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. त्याचबरोबर मी याच्यानंतर 1 चमचा जिरं घालणार आहे. आता याच्यानंतर मी लसूण हा ठेचून घातलेला आहे. भरपूर लसूण घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता लसूण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर मी इथं थोडासा हिंग घालणार आहे. आता याच्यानंतर मी बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर याच्यामध्ये काही मसाले मी टाकणार आहे. त्यापैकी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 2 चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा सगळा मसाला मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहे.
आता त्याचबरोबर इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. अगदी मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता याच्यानंतर मी जे आपण घेवड्याची शेंग शिजवलेली होती ती पाण्यासहित याच्यामध्ये मी घालणार आहे. आता ही भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पहिल्यांदा घेवड्याचे जे शिजवताना पाणी घातलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे अजून खूप छान चव लागते भाजीला. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. आता हे जे कूट आहे ते एकदम बारीक नाही वाटायचं, थोडंसं मोठं वाटलेलं कूट याच्यामध्ये घालायचं आहे. आता ही पुन्हा एकदा भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता याच्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि आता भाजीवर मी झाकण ठेवणार आहे एक 10 मिनिटासाठी मीडियम गॅसवर. तर 10 मिनिटांनी बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला. बघा मस्त अशी भाजी इथं आपली झालेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची, पटकन होते आणि खूप सुंदर लागते चवीला. तर आता भाजी आपली इथं खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता, टिफिनसाठी पटकन बनवू शकता. अतिशय सुंदर लागते आणि पटकन होते. तर अशी ही बघा श्रावणी घेवड्याची सुकी भाजी, याची मी तुम्हाला रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली माझी आजची रेसिपी. श्रावणी घेवड्याची सुकी भाजी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.